आज आपण 22 जानेवारी 2024 सोमवार या दिवशी प्रभू रामचंद्रांची अयोध्येमध्ये जी प्राणप्रतिष्ठा होत आहे त्या संदर्भात तसेच या दिवशी आपण सर्वांनी विशेषतः काय करावे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावेत, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. प्रथम आपण प्रभू रामचंद्रांची प्रार्थना करूयात. रामो राजमणिः सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे. भूराम मामुद्धर. प्रभु रामचंद्र की जय. 22 जानेवारीला आपल्या सर्वांचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे होत आहे. आपल्या सर्वांचे भाग्य आहे की हा महत्त्वाचा क्षण, हा महत्त्वाचा दिवस आपल्याला अनुभवता येईल. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हा दिवस आपल्याला पाहायला मिळतो आहे. या महत्त्वाच्या दिवसासाठी असंख्य रामभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे, तर असंख्य लोकांनी या रामकार्यासाठी आपले संपूर्ण जीवन हे समर्पण केले आहे. याची ही आठवण या निमित्ताने आपल्याला करायलाच हवी, कारण त्याशिवाय हे होणे शक्य नव्हते. परंतु या सर्वांचे बलिदान प्रभू रामचंद्रांनी व्यर्थ जाऊ दिले नाही. हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये येत आहे. प्रभू रामचंद्र आपला वनवास संपवून अयोध्येमध्ये आले तेव्हा सर्व रामभक्तांनी हा दिवस अत्यंत मोठ्या स्वरूपात साजरा केला होता. त्याच प्रकारे आपल्याला 22 जानेवारीला अत्यंत मोठ्या स्वरूपात उत्सव साजरा करायचा आहे. आपण या संपूर्ण विश्वाच्या कोणत्याही ठिकाणी असाल त्या ठिकाणी आपल्याला जे जे म्हणून उत्तम उत्सव या दिवशी साजरा करता येऊ शकतात ते आपण नक्की करावे. प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होत असताना या दिवशी आपण काय करावे ते आता पाहूयात. घरातील देव्हारा आपण सजवावा. आपल्या घराच्या दारासमोर आपण रांगोळी काढावी. संपूर्ण घरामध्ये आपण रोषणाई करावी. प्रभू रामचंद्रांसाठी या दिवशी म्हणजेच 22 जानेवारीला संपूर्ण दिवस अखंड शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्या देवासमोर लावून ठेवावा. देवाजवळ व घराबाहेर आपण पणत्या लावाव्या. तसेच घराच्या बाहेर आपण आकाशकंदील लावावा. आपल्या बाल्कनीमध्ये भगवा ध्वज म्हणजेच भगवा झेंडा हा आपण लावावा. घराला तोरण लावावे. आपल्या घरामध्ये गोड पदार्थ करावा. तसेच आपल्या जवळच्या कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन आपण भगवंताचे दर्शन घ्यावे. प्रभू रामचंद्रांचे मंदिर असेल तर विशेषतः आपण प्रभू रामचंद्रांचे दर्शन घ्यावे किंवा कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन आपण भगवंताचे दर्शन घ्यावे. आपण सर्वांनी घरात किंवा कोणत्याही मंदिरामध्ये एकत्र जमून या दिवशी विशेषतः भजन कीर्तन भगवंताचे नामस्मरण करावे. शंख वाजवावा, दीपोत्सव करावा. विशेषतः रामरक्षा स्तोत्राचे आपण पठण करावे. या सर्व गोष्टी आपण 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांची अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या दिवशी आपण करावे. म्हणजेच संपूर्ण राष्ट्राचे वातावरण हे सात्विक आणि राममय होईल. आपण जरी या दिवशी अयोध्येमध्ये उपस्थित राहू शकत नसलो तरीही आपण संपूर्ण विश्वाच्या कोणत्याही ठिकाणी असाल त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांसाठी या सर्व गोष्टी कराव्यात. म्हणजेच आपल्या हृदयातील प्रभू श्रीराम हे सर्व गोष्टी पाहतील आणि ज्यावेळेस आपल्याला शक्य होईल त्यावेळेस आपण अयोध्येमध्ये जाऊन प्रभू रामचंद्रांचे दर्शन घ्यावे आणि त्यांची कृपाछत्रता आपण मिळवून घ्यावी. प्रभू रामचंद्रांचे कृपाछत्र आपल्या सर्वांवर सदैव राहो अशी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.